शेतकरी बंधूंनो, आता तुमच्या मका शेतीला मिळणार आहे यश, उत्पादन आणि बक्षिसाची तिहेरी साथ. कारण BASF घेऊन येत आहे शेतकऱ्यांसाठी लकी ड्रॉ योजना. BASF Tinzer किंवा Vesnit कंप्लीटची खरेदी करा आणि मिळवा भव्य बक्षीस जिंकण्याची संधी. 10 वर्षांचा अनुभव बोलतो खास, Tinzer आहे शेतकऱ्यांचा विश्वास. तणांचं नियंत्रण हे खरं समाधान, BASFचं Vesnit complete यशाचं नवं प्रमाण. Tinzer किंवा Vesnit complete खरेदी करा, जे देईल दीर्घकालीन नियंत्रण, संपूर्ण समाधान, तणांवर विजयी, पिकाला भरपूर परिणाम. मका पिकामध्ये वाढत्या तणांमुळे झाले हाल? घाबरू नका, Vesnit किंवा Tinzer करतील कमाल. 1 जून ते 31 ऑगस्ट 2025 दरम्यान BASF कंपनीचे तुमचे आवडते उत्पादन Tinzer किंवा Vesnit complete खरेदी करा आणि जिंका जबरदस्त आकर्षक बक्षिसे, जसे की tractor, Royal Enfield Bullet, Splendor, TV, mobile आणि स्प्रे पंप. BASFच्या लकी ड्रॉमध्ये सहभागी होण्यासाठी महत्त्वाची माहिती: दोन्ही उत्पादने अधिकृत विक्रेत्यांकडूनच खरेदी करा. तसेच खरेदी केलेले प्रत्येक Tinzer किंवा Vesnit कंप्लीटच्या बॉटलवरील QR code BASFच्या ॲग्जेनी ॲपमध्ये स्कॅन करा. संधी मर्यादित आहे, आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी BASFच्या अधिकाऱ्यांशी किंवा अधिकृत विक्रेत्यांशी संपर्क साधा. धन्यवाद.
BASF. We create chemistry.